माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद न म्हणता सनातनी दहशतवाद किंवा हिंदुत्ववादी दहशतवाद म्हणा असं स्टेटमेंट दिल्यानंतर त्यावरती गदारोळ उठलाय. याला उत्तर देताना मंत्री जयकुमार गोरे यांनी चव्हाण यांच्यावर टीका केली आहे. जयकुमार गोरे यांनी पृथ्वीराज चव्हाण हे कराडचे नेते नसून ते देशाचे नेते आहेत, असं असताना त्यांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. हिंदूंवर कारवाई करण्याचे काँग्रेसचे सातत्याचे षडयंत्र असून हिंदू हा कधी दहशतवादी असू शकत नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तसेच काँग्रेस नेत्यांकडून मालेगाव बॉम्बस्फोटातील दोषमुक्त झालेल्या आरोपींच्या विरोधात सरकार वरील कोर्टात जाणार का असे विचारले जात आहे. याबाबत बोलताना जयकुमार गोरे यांनी महायुती सरकारवर काय बोलावं हा त्यांचा अधिकार असल्याचे सांगत महायुतीने काय करावे हे दुसऱ्यांनी सांगण्याची आवश्यकता नसल्याचं म्हटलंय.
आता पृथ्वीराज चव्हाण कराडचे नेते नाहीत, ते देशाचे नेते आहेत आणि त्या संदर्भात त्यांची भूमिका उशिरा सुचलेली शहाणपण आहे. पण आता पूर्वी भगव्यावर बोलत होते आणि भगवा दहशतवाद म्हणून हीच लोक बोलत होते. पण आज अख्खा देश आपण सगळ्यांनी बघितला असेल की जेव्हा या प्रकारचा मालेगावमध्ये जो भगवा दहशतवाद म्हणून, हिंदू दहशतवादी म्हणून ज्या पद्धतीनं या लोकांच्यावर कारवाई करायचा प्रयत्न केला आणि कोर्टाने त्यांना चपराक दिली आहे, तपास अधिकाऱ्यांनी पण चपराक त्यांना दोष स्फोट केला आणि आदरणीय मोहनजी भागवत साहेबांच्यावर कारवाई करण्यासंदर्भातला दबाव होता हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं हिंदू लोकांच्यावर, हिंदू धर्मावर कारवाई करणं हे मला वाटते काँग्रेस सरकारचे हे सातत्याने चाललेले षडयंत्र आहे. आणि त्यामुळं आपण बघितलं असेल की आज जो कोर्टाने दिलेला निकाल आहे, काल परवा जो कोर्टाने निकाल दिला त्यातून खऱ्या अर्थानं हिंदू दहशतवाद कधी असू शकत नाही, हिंदू दहशतवादी कधी असू शकत नाही, अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. आणि भगवा ध्वजासंदर्भातला जो विषय आपण सांगितला की हीच लोक भगवा आतंकवाद म्हणून बोलणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा ध्वज भगवा होता. आज आपण भगवा ध्वजाचा एवढा आपल्याला अभिमान आहे, अशा ध्वजावरही या लोकांनी कधी बोलायचं सोडलं नाही, राजकारण करायचं सोडलं नाही. आता मला वाटतं त्यांना ते उशिरा सुचलेलं शहाणपण दिसतं.
या निकालानंतर काँग्रेस नेत्यांकडून असं म्हटलं जातं की मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी जे सुटलेले आहेत त्याच्या विरोधात तुम्ही कोर्टामध्ये गेला वरच्या, तर आता या मालेगावच्या प्रकरणामध्ये तुम्ही जाणार आहात का, असं या महायुती सरकारला प्रश्न विचारला जातोय.
मला वाटतं महायुती सरकारनं काय बोलावं, अ, महायुती सरकारवर त्यांनी काय बोलावं त्यांचा अधिकार आहे. परंतु अ, आपण सगळेजण वस्तुस्थिती जाणून आहोत, हे कशा पद्धतीने षडयंत्र रचलं हेही माहिती आहे आणि त्यामुळं कुणी अ, युती सरकारला शानपट शिकवण्याची आवश्यकता नाही. जनतेला जे आवश्यक आहे ते युती सरकार करते आणि जनतेच्या मनातला निकाल लागलेला आहे. त्यामुळे बाकीच्यांनी कुणी मला वाटतं याच्यामध्ये फार बोलणं उचित.